नमस्कार शेतकऱ्याच्या बाबांनो, तर पावसाळ्यात टमाट्याचा प्लॉट काढला पाहिजे का नाही बाबा, तर याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून माध्यमातून भेटणार आहे. तर चला आपण व्हिडिओ वळूया. तर बघा मित्रांनो, पावसाळ्यात ज्या दिवसात टमाट्याचा प्लॉट काढला पाहिजे का नाही काढला पाहिजे, आणि आपण पावसाळ्यामध्ये टमाट्याचा प्लॉट लावतो आणि लावल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी खर्च होतात, काय टमाट्याला भाव येतो का नाही येतो या गोष्टी अवलंबून असतात. पण टमाट्याचा प्लॉट आपला काढायच्या टायमाला पाऊस चालू असताना खूप गिजगिज होते आणि टमाट्याचा प्लॉट आपण काढतो, सुतळी सुतळी कापतो, अजून सुतळी कापल्याच्या नंतर तारी काढून घेतो, तारी काढल्याच्या नंतर आपण ते टमाट्याचे झाडं उपडतो, त्याच्यानंतर बारी येते मल्चिंग काढायची. मित्रांनो मल्चिंग काढताना आपण काय करतो, मल्चिंग आपण अशी सरळ काढीत चालतो, कशी अशी धरतो आणि त्याला लात मारतो. तर मित्रांनो हीच तर मेन गोष्ट आहे. उन्हाळा उन्हाळा आणि हिवाळा आणि उन्हाळा या दिवसात मित्रांनो कुठलेही विषाणू त्याच्यामध्ये साप, विंचू, गोम कुठलेही किडे राहत नाही. आणि पावसाळ्यात मित्रांनो इतके किडे राहतात, मी अनुभवलंय. आत्ता मागं मी समजा कामाला गेलतो तर मित्रांनो तिकडे बरेच हे काम करत होते, म्हणजे आपले एक मित्र, तर ते काढत होते सरळ, पण मग जेव्हा साप दिसला का बाजूला पळायचे, कारण की साप पण छोटे छोटेच राहतात. पण मित्रांनो गोष्ट अशी होती की जर कधी चावला बाबा, पण ते विषारी साप होतात मित्रांनो, मनोर साप तर खूप विषारी राहतात ते, विचू, गोम. मी त्याला एक टेक्निक लावलेली आहे, तर ती टेक्निक अशी आहे की आपण समजा असं सरळ काढत चालतो, समोर करतो, तर आपण सरी समजा घेतली तर सरीच्या विरुद्ध दिशेने चालायचंय, जिकडून मल्चिंग मोकळी होत चालते म्हणजे जमीन मोकळी होत चालते मल्चिंगनी, तर आपण मागून मल्चिंगवर चालायचंय, बेडावर मल्चिंगवर डायरेक्ट चालायचंय आणि वडीत वडीत घेऊन जायची तिला, म्हणजे कुठली हानी होणार नाही, कारण की खूप आल्हाद मल्चिंग निघते. तर मी हे केलेलं आहे आणि मित्रांनो कुठलाही आपल्याला होणार आहे. आणि पायात बुटं नक्की ठेवायचे मित्रांनो, कारण की साप, गोम, विंचू खूप निघतात. तर तुम्ही प्लॉट काढायला तुमचं शेत मोकळं तर करताय, पण त्यात अडचण अशी येते की आपण टमाट्याचा साठा मोकळा केल्यानंतर म्हणजे बांबू, खिट्या, पिना सगळं आपण काढतोय, मग भारी येते मग भारी येते मल्चिंग पेपर काढायची. तर तेच मल्चिंग पेपर काढताना विरुद्ध दिशेला काढा, पुढून जमीन मोकळी झाली, पुढून बेड मोकळा झाला पाहिजे, मागून मल्चिंगवर चालायचंय, त्याला वडीत चालायचंय मित्रांनो. कुठलं तर चालतं, खाली हात पण नका घालू, जास्त हात पण नका घालू, कारण की तुम्ही असं त्याला माती टाकले राहते त्याच्यामध्ये हात घालतात, त्याच्या त्याच्यामध्ये हात घालतात, त्याच्यामध्ये काय राहतं मित्रांनो, गोम राहती, ती गोम चावली मित्रांनो खूप विषारी राहते आणि त्याच्यापासून वाचवा. तर आजचा व्हिडिओ हाच होता. सांगायचं कारण तुम्हाला काय आहे, पावसाळ्यात मल्चिंग काढली पाहिजे की नाही, आणि मी प्रत्येक गोष्टीवर उत्तर देत असतो, तुम्ही कमेंट पण करत जा, तुम्हाला काही प्रश्न पडले तर याचं उत्तर नक्कीच भेटेल. चला शेतकऱ्याच्या वागवणार, राम राम.